श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण past life regression therapy संदर्भात ऐकत आहात. Past life regression therapist म्हणून काम करत असताना गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही केसेस केल्या त्यामध्ये काही महत्त्वाची साधर्म्य लक्षात आली. अर्थात ही साधर्म्य आपल्यासमोर मांडण्याची प्रेरणा माझ्या सद्गुरू swami samarth महाराजांनी दिलेली आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आर्थिक समस्या. या समस्येनं जवळपास सगळ्यांचीच गळचेपी केलेली आहे. गंमत अशी की आपल्याला ही समस्या आहे हे आपण अनेकदा सगळ्यांपासून लपवून ठेवतो आणि कधीकधी गरज पडली किंवा असह्य झालं तर आपण स्वतः देखील आपल्या समस्येपासून लपून बसतो. तसं जरी केलं तर ही समस्या राक्षसासारखं विक्राळ रूप धारण करते आणि आपल्यासमोर येऊन उभी राहते आणि मग सुरू होतो प्रवास. माझ्याच बाबतीत असं का? मी असं काय केलं म्हणून मला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय? खरं तर आर्थिक समस्या नेमकी कशाला म्हणायची हे नीट समजून घेतलं पाहिजे. जे आहे त्याच्यामध्ये मला समाधान मिळत नसेल तर नेमकं चुकतंय कुठं? मी नोकरी करतो, व्यवसाय करतो, कष्ट करतो, मात्र पुरेसा मोबदला मला मिळत नाही. नेमकं गडबडतंय कुठं? माझ्या क्षमतेनुसार, माझ्या गुणवत्तेनुसार, माझ्या शैक्षणिक पात्रतेनुसार, माझ्या कौशल्यानुसार मला योग्य तो मोबदला मिळत नाही. नेमकं होतंय काय? असे जर प्रश्न असतील तर मंगलम आपल्यासाठी आहे.